नमस्कार, Aaichi recipe marathi vlogमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज वाटलेल्या डाळीची कोशिंबीर कशी बनवायची ती ह्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. तर सर्वप्रथम आपण आहे ना आज बनवायची असेल तर आदल्या दिवशी जी हरभऱ्याची डाळ म्हणजे चण्याची डाळ असते ना ती भिजवून ठेवायची, बरोबर. करीबन मी 2 ते 3 चमचे हरभऱ्याची डाळ घेतली, ती भिजवून ठेवली आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी मिक्सरमधनं त्याचं वाटण आपण काढून घ्यायचं. एकदम असं जरा बारीक पण नाही आणि मध्यमसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये कच्ची केरीचं मी आहे ना हे किस केला आहे तो त्याच्यात टाकला आहे. आणि मग किस घातल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे साखर घालायची आणि मीठ घालायचं आहे. आणि मग आपल्याला त्याच्यासाठी आता एक तडका तयार करायचा आहे. आणि तडक्यासाठी लागणारं साहित्य आहे. सर्वप्रथम आपण गॅसवर आहे ना कढई ठेवायची. कढईमध्ये 2 ते 2.5 चमचे तेल घालायचं आणि तेलामध्ये राई घालायचं आहे. राई आणि जिरं घालायचं. राई तडतडल्यावर मग त्यात आपण जिरं घालायचं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं तडतडलं की त्याच्यामध्ये आपल्याला हिंग 1 चमची घालायची. हिंग 1 चमची घातल्यानंतर आपल्याला सुके लाल मिरच्या घालायच्या. 4 ते 5 आपल्याला मिरच्या घालायच्या सुक्या. आणि त्या चांगल्या भाजून घेतल्यानंतर तो पूर्ण तडका आपल्याला त्या ह्याच्यामध्ये वाटणामध्ये घालायचा आहे. आणि वाटणामध्ये घातल्यानंतर आपण ते सगळं मिक्स करायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये एक आपल्याला आलं लसूण आणि मिरच्याचं ठेचा ह्याच्यामध्ये वाटण घालायचं आहे. ते ह्याच्यात राहिलं थोडंसंच घालायचं आहे वाटण, ते तुम्हाला मी ह्याच्यात सांगते. हे पूर्ण आता व्यवस्थित मिक्स केलं की आपली हरभऱ्याच्या डाळीची चटणी म्हणजेच कोशिंबीर तयार होते. ही आपण 15 ते 20 जणांसाठी केलेली कोशिंबीर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर अशा पद्धतीने वाटलेल्या डाळीची चटणी तुम्ही नक्की घरी करून बघा आणि कशी झाले ते नक्की मला कमेंटद्वारा कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत टेक केअर, बाय.